नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. यावर्षी पावसाने अगदी वेळेवर सुरुवात केली आणि पाऊस वेळेवर आल्यामुळे पेरण्याही वेळेवर झाल्या आणि पिके जोमात आलीही. आणि त्यानंतर पिकांची जसजशी वाढ होते तसतसा पाऊस थोडा का होईना पडत गेला. मात्र परिसरातील धरणांमध्ये पाणी साठण्यासाठी ज्या प्रमाणावर पाऊस पाहिजे होता तसा अद्याप पाऊस केज तालुक्यात झालेला नाही. त्यामुळे मांजरा धरणामध्ये पाणीसाठा झालेला नव्हता. मात्र काल पाटोदा तालुक्यामध्ये दमदार पाऊस झाला आणि नद्या नाल्यांना पूर आला. यामध्ये मांजरा नदी असेल, साळ नदी असेल, दोन्हीही नद्यांना पूर आला आणि मांजरा नदीचे पाणी थेट मांजरा नदीमध्ये प्रवाहित होऊ लागले. रात्री अकरा वाजेपासून मांजरा नदीचा प्रवाह मोठ्या प्रमाणावर मांजरा धरणाकडे झेपावत आहे. त्यामुळे काही का होईना मांजरा धरणाच्या पाण्याची पातळी ही निश्चितच वाढणार आहे. मात्र एवढ्यावरच मांजरा धरण भरणार नाही, कारण हे मांजरा धरण बीड, लातूर आणि उस्मानाबाद या तीन जिल्ह्यांना पाणी पुरवठा करतं. त्यामुळे पाण्याची पातळी वाढणं गरजेचं आहे. मात्र अद्याप परिसरात जोमदार आणि दमदार पाऊस झालेला नाही. पाणी प्रश्न बिकट होतो की काय असा संशय लोक व्यक्त करत होते. मात्र आता या पुराने काही अंशी मांजरा धरणामध्ये पाणी येऊ लागलेले आहे. मात्र आणखीही दमदार पावसाची प्रतीक्षा परिसरातील लोक करत आहेत, कारण हे धरण पिण्याच्या पाण्याचाच प्रश्न नाही सोडवत, तर परिसरातील शेतकऱ्यांच्या पिकांनाही याचं पाणी मिळतं, म्हणून आणखी दमदार पावसाची प्रतीक्षा आहे.